भारतीय सैन्याने पाकिस्तानी सैन्याला नामोहरम करत आपला प्रदेश परत मिळविला होता. हे युद्ध काश्मीरमधील कारगिल जिल्ह्यात झाल्याने या युद्धाला कारगिल युद्ध म्हणून ओळखले गेले. सुमारे तीन महिने चाललेल्या या युद्धात पाचशे सत्तावीसहून अधिक नागरिक व जवानांना आपला जीव गमवावा लागला होता. भारत पाक नियंत्रण रेषेवर झालेल्या या युद्धाची सव्वीस जुलैला सांगता झाली. भारताने पाकिस्तानला नमवून हा विजय मिळविला, परंतु यात भारताची मोठी हानी झाली. यात शहीद झालेल्या जवानांमध्ये बेळगावच्या चार जवानांचा समावेश होता. बेळगाव शहरातील लान्स नायक भरत मस्के, ओलमनी तालुका खानापूर येथील शिपाई धोंडीबा नारायण देसाई, नेसर्गी येथील नायक यशवंत कोलकार व दसर तालुका अथणी येथील शिपाई बस्साप्पा कल्लाप्पा चौगुला हे चार जवान शहीद झाले होते. या चारही जवानांना गुरुवारी बेळगावच्या नागरिकांनी अभिवादन केले. यावेळी कारगिल युद्धाचे प्रत्यक्ष साक्षी असलेल्या सुभेदार चंद्रकांत बेळगावकर यांच्याशी संवाद साधण्यात आला.
कारगिल युद्धाच्या वेळेला मला जो स्वतःचा जो अनुभव आलेला आहे, त्यावेळेला मी स्वतः त्या ह्याच्यामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व नसतानासुद्धा मी इनडायरेक्ट आम्ही मेडिकल कव्हर त्यांना देत होतो. त्यावेळेला मी सेवन झिरो सेवन बोईंगमध्ये माझं परमनंट लोकेशन तिथं डिटेल केले होतं ॲज ए मेडिकल अटेंडर म्हणून. आणि त्या ठिकाणी जो अनुभव आलेला आहे तो इतका शहारे येण्यासारखा आहे की त्याचा आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष तिथं वर्णन करू शकतच नाही आहे. इतकी परिस्थिती बिकट होती. इतक्या व्हॅरियस आमच्याकडे कॅज्युअलिटीज यायच्या, जशा कोणाचे हँड गेलेले आहेत, कोणाचे लेग गेलेले आहेत, कोणाचा डोळा गेलेला आहे, कोणाला हेड इंजुरी झालेली आहे, म्हणजे एक व्हेरियस टाईप ऑफ कॅज्युअलिटीज आम्ही रिसीव्ह केल्या. तिथून आम्हाला प्रत्येक वेळेला रोज आम्हाला हे माहीत नव्हतं की माझं रात्रीचं ठिकाण कुठं असेल आणि दिवसाचं कुठं असेल. सकाळचा नाश्ता लेहमध्ये तर दुपारचं जेवण माझं दिल्लीमध्ये व्हायचं आणि रात्रीचं जेवण पठाणकोटला, आणि नाईट स्टे वगैरे काही नाही. रात्रंदिवस आम्ही फ्लाईटमध्ये अशाच कंडिशनमध्ये राहिलो आणि इतकी वर्स्ट पोझिशन होती त्यावेळेला आम्हाला काहीही सुचत नव्हतं. कारण कॅज्युअलिटीज बघताना त्यांना अगोदर ट्रीट करायचं की ॲम्युनिशन पोचवायचं, इतक्या दोहऱ्या आमच्याकडे जबाबदाऱ्या होत्या. आणि त्यातूनसुद्धा आम्ही केलो तर माझ्या युनिटमध्ये सुद्धा माझा पत्ता नव्हता की मी कुठे आहे. माझ्या युनिटवाल्याने सुद्धा मला मिसिंग असं घोषित त्यावेळेला केलं. त्यावेळेला त्यांनी जाहीर सुद्धा केलं की ते कुठं आहेत समजायला मार्ग नाही. इव्हन एवढ्यापर्यंत त्यांनी म्हटले की हे डेथ पण झाले असतील, एवढ्यापर्यंत त्यांची हे झाली होती. मग अचानक मी तिथून आल्यानंतर सर्वांना अचंबा झाला. मग मी त्यांना सविस्तर माहिती सांगितली. त्यावेळेस एक हर्षोल्लासच इतका आनंदित होता की त्याचा आम्ही इतका आनंद होता की त्याचा वि विश्लेषणच करू शकत नव्हतो, कारण आमचे कितीतरी जवळजवळ सहाशेच्या वर कॅज्युअलिटी झाल्या होत्या आणि डेथ बॉडी जवळजवळ सी सिक्स हंड्रेडच्या वर होत्या आणि कॅज्युअलिटी जवळजवळ थ्री थाउजंडच्या वर होत्या. त्या आम्ही व्हेरियस हॉस्पिटलना पाठवलेल्या होत्या आणि वाईट अनुभव होता, पण त्याच्यानंतर जो विजय मिळाला त्याच्यामध्ये ते सर्व आम्हाला विसरून जावं लागतं अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि याचा आम्हाला अभिमान आहे की आम्ही थोड्या दिवसामध्ये ते युद्ध जिंकलं.
भारतीय सैन्याने सव्वीस जुलै रोजी हा विजय मिळविला, म्हणून हा दिवस कारगिल विजय दिन म्हणून ओळखला जातो. या युद्धात बेळगावच्या जवानांनी प्राणाची बाजी लावत हा विजय मिळविला होता. त्यांच्या आठवणी गुरुवारी जागविण्यात आल्या.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.